नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजूभाऊ वाघेरे आज यांनी एकविरा आईचं दर्शन घेऊन प्रचार दौऱ्याची रणधुमाळी सुरू केली. संजूभाऊबद्दल बोलायचं म्हणलं, शांत, संयमी आणि चांगले नेतृत्व असा एक महाविकास आघाडीचा उमेदवार लाभला आहे. गेल्या 10 वर्षात बारणेंनी काय विकास केला, किती वेळ लोकांसाठी दिला, किती लोकांच्या सुखदुःखात सामील झाले, हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. आज एकविराचं जिथं दर्शन घेतलंय ते गाव दत्तक घेतलं गेलं होतं आणि त्या गावात 10 वर्षात काय विकास केला ते गावातील मंडळींनाच माहीत आहे. या सरकारबद्दल बोलायचं म्हणलं, महागाई, बेरोजगारी, हुकुमशाही ह्या सर्व प्रकारला जनता कंटाळलेली आहेत. हे जे चाललंय, जे अटक झाली केजरीवालांना, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना, ह्या अटकेच्या रागापोटी, द्वेषापोटी आज जे राजकारण चाललंय, ईडीची नोटीस, अटक, या सर्वांची वेळ आल्यावर लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील अशा आम्हाला अपेक्षा आहे.
देशात वाढत असलेली अराजकता, केजरीवालांना अटक, शिबू सोरेनना अटक, विविध पक्ष संघटना सोडून त्यांचा हक्काचं असलेलं चिन्ह गायब करण्याचं काम हे जे मोदी सरकारने केलेलं आहे त्याच्या विरुद्ध जनतेने स्वतःहून आवाज उठवलेला आहे. ही निवडणूक केवळ पक्षाची नसून ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. आज मावळ तालुक्यामध्ये मावळ लोकसभेचे खासदार, भावी खासदार संजोग वाघेरे साहेब यांचा आज दौरा या निमित्ताने सुरू झालेला आहे. आणि आज जर आपण वातावरण पाहिलं असेल तर अनेक उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद या निमित्ताने आम्हाला मिळत आहे. आणि असाच प्रतिसाद मिळून येत्या 18व्या लोकसभेमध्ये मावळ लोकसभेमधून संजोग वाघेरे पाटील हे खासदार 100% निवडून जातील असा मला विश्वास वाटतो.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही निवडणूक नसून धर्मयुद्ध आहे. आणि धर्मयुद्ध म्हणण्याचं कारण जर तसं जर पाहिलं तर पाठीमागे निवडणूक आयुक्त राजीव गुप्ता यांनी व्यक्त केलं की प्लेईंग लेवल ग्राउंड म्हणजे खऱ्या अर्थाने समानतेची संधी प्रत्येक उमेदवाराला मिळाली पाहिजे. आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी पक्षाचं जर विचारधारा आपण पाहिली तर मग एखादा मल्लाचे हातपाय बांधले आणि समोरच्याला म्हटलं की आपल्याला कुस्ती खेळायची तर तो समतल होत नाहीये. भारतीय जनता पार्टीची विचारधारा त्या पद्धतीने या फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये रुजलेली दिसते. आणि ही विचारधारा कुठेतरी, म्हणून मी म्हटलं की हे धर्मयुद्ध आहे. आता एकीकडे पाहिलं तर काँग्रेस पक्षाचे खाते गोठवले गेलेले आहेत, त्यांना खर्च करण्यासाठी कोणत्याही पद्धतीचे म्हणजे 2013चे आणि 2018चे गुन्हे बाहेर काढलेले आहेत. एकीकडे आप पक्षाचे उमेदवार केजरीवाल यांना कारावासाला पाठवलेलं आहे, एकीकडे जे शिवसेना आहे मग त्या शिवसेनेमध्ये विभाजन करून खऱ्या अर्थाने मग ती उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसरी शिवसेना, एकीकडे राष्ट्रवादीचं विभाजन केलेलं आहे. म्हणून मी म्हटलेले खऱ्या अर्थाने ही निवडणूक हे धर्मयुद्ध आहे आणि हे धर्मयुद्ध सामान्य माणसाच्या मनामधून ही जी मशाल आहे ही पेटलेली आहे आणि ह्या पेटलेली मशाल, धगधगती मशाल दिल्लीपर्यंत पोहोचेल असं सामान्य माणसाला आत्मविश्वास आहे.
जय महाराष्ट्र. मी देरोड शहर उद्धव साहेब ठाकरेंचं देरोड शहर प्रमुख भरत नायडू माझं नाव. आज आमचे उमेदवार मशाल घेऊन एकविरा मंदिरात जाऊन दर्शन केले आणि तिथं आपले एकविरावर नारळ फोडून आपला प्रचाराची आम्ही आज सुरुवात केली. सुरुवात करताना जे 10 वर्षाचे जे खासदार आहे त्यांनी जे रोड जे वरती जे पर्यटन जातात आणि बरेच काही लोक येतात जातात तिथं, आणि येताना आमचे एक महिला कार्यकर्ताच होते ते वरून घसरून पडलेले. म्हणजे 10 वर्ष त्यांनी काय कामं केले इथूनच आम्ही सुरुवात केली, आम्ही इथूनच लोकांना माहिती आहे. आणि श्रीरंग वारणेंनी काय कामं केले 10 वर्षात हे कोणालाच माहित नाही आणि कुठला त्यांनी दाखवून द्यावं की आम्ही काम केले, असं काम केले, हे काम केले, ते काम केले. आजपर्यंत त्यांनी कुठलं काम केले नाही, फक्त 10 वर्ष फक्त त्यांनी मजा घेतली आणि आपलं हे केलेले.
नमस्कार. आज होऊ घातलेल्या लोकसभेच्या निमित्ताने या मावळ मतदारसंघातील उमेदवार आदरणीय संजय भाऊ वाघेरे पाटील यांची आज वेरगाव येथे प्रचाराच्या निमित्ताने येथून सुरुवात झाली आहे. आज आपल्या माध्यमातून मी सांगत आहे की भाऊंचा प्रचार हा यांनी स्वतः करण्यापेक्षा किंवा आम्ही करण्यापेक्षा यांच्या वडिलांची कारकीर्द म्हणजे ज्यावेळेस JSK company पिंपरीमध्ये असताना आम्ही या ठिकाणी प्रचार करत असताना काही जुने जाणते लोक आम्हाला मिळाले. त्या लोकांनी सांगितले की भिकू वाघेरे पाटील या माणसांना या मावळ तालुक्यातून येणाऱ्या लोकांना म्हणजे जे सुशिक्षित लोक होते त्यांनाही परमनंट करून घेतले आणि जे 10 वर्षापूर्वी किंवा 10 वर्ष झालेले जे खासदार आहेत त्यांनी या तालुक्यात कुठलाही विकास केलेला नाही. हे आम्ही म्हणतोय असं नाही की या तालुक्यातील लोकप्रतिनिधी म्हणजे या तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत यांनी ते सांगितलेले आहे की या आत्ताच्या खासदारांनी काय काय कामं केली हा प्रश्न त्यांनी केला होता आणि आम्ही त्यांना करतो. आज गेली 10 वर्षापासून एकविराईच्या ज्या वाटेमध्ये जे येणाऱ्या पायऱ्या आहेत त्या पहा, त्यामध्ये महिला असेल वृद्ध असेल यांना चालता येत नाही. आणि लोकसभेच्या माध्यमातून त्या खासदारांनी लोकसभेचे कुठले कामं या लोकसभा मतदारसंघामध्ये केले, असा आमचा त्यांना प्रश्न आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.